एकीकडं महाराष्ट्रात विधान परिषदेच्या निवडणूक निकालांची धामधूम सुरू असताना तिकडं मुंबई उच्च न्यायालयानं मंत्री abdul sattar यांना मोठा धक्का दिला. सत्तार यांच्या मुलाच्या नावे असलेल्या अब्दुल समीर सत्तार यांच्या हिंदुस्तान एज्युकेशन सोसायटीला शासनानं दिलेलं महाविद्यालय सुरू करण्याचं इरादापत्र अयोग्य आणि कायद्याशी विसंगत असल्याचं स्पष्ट करतं आणि ते रद्दबातल देखील ठरवण्यात आलं. नमस्कार, मी प्रवीण पाटील आणि तुम्ही पाहत आहे MH Bindass. Mumbai उच्च न्यायालयाचा म्हणजेच हायकोर्ट औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर खंडपीठाचे न्यायाधीश मंगेश पाटील आणि न्यायाधीश शैलेश ब्रह्मे यांनी हा निर्णय दिला. याचिकाकर्ता अशोक हिम्मतराव गरुड यांच्या अजिंठा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या प्रस्तावावर पुनर्विचार करून नव्यानं निर्णय घेण्याचा आदेश आता खंडपीठानं दिला आहे. अशातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं 21 नोव्हेंबर 2018 रोजी जाहिरातीमधून नवीन पदवी महाविद्यालय सुरू करण्यासाठी प्रस्ताव सुद्धा मागितले होते. यावर अजिंठा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तळणी या संस्थेनं आमठाणा म्हणजे सिल्लोड येथे महाविद्यालय सुरू करण्यासाठी प्रस्ताव सुद्धा दाखल केला होता. मात्र या प्रस्तावामध्ये आता विसंगती असल्याचं सांगत खंडपीठानं हा प्रस्ताव रद्दबातल ठरवला आहे. या प्रस्तावाची छाननी करून विद्यापीठानं शासनाकडे शिफारस केलेली होती. शासनानं संस्थेला 31 जानेवारी 2019 रोजी इरादा पत्र दिलं आणि संस्थेनं अनुपालन अहवाल सादर केल्यानंतर सक्षम प्राधिकरणाने पडताळणी सुद्धा केली होती. या दरम्यानच्या काळामध्ये समीर सत्तार यांच्या संस्थेनं रीट याचिका दाखल केली आणि रीट याचिका दाखल करून या सगळ्या गोष्टींवरती स्थगिती सुद्धा मिळवली. मात्र पुढे जे घडलं ते काहीसं वेगळंच. या दरम्यान शासनानं प्रस्ताव मंजुरीसाठी शेवटची तारीख आता 15 जून 2019 असल्याचं सांगितलं आणि यामध्ये काही त्रुटी काढत प्रस्ताव नाकारला होता. त्यानंतर 2021-22 साठी नव्यानं प्रस्ताव मागवण्यात आले, म्हणून अजिंठा संस्थेनं पुन्हा नव्यानं प्रस्ताव दाखल केला आणि तर हिंदुस्तान एज्युकेशन सोसायटी सुद्धा आमठाणा आणि चिंचवड येथे महाविद्यालय सुरू करण्याचा प्रस्ताव दाखल केला होता. आता या दोनही प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर पुढे जे घडलं ते काहीसं पुन्हा वेगळंच होतं. अजिंठा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा प्रस्ताव शिफारशींसह विद्यापीठानं शासनाकडे पाठवला, तरीही तो प्रस्ताव नाकारण्यात आला. या पलीकडं हिंदुस्तान सोसायटीचा प्रस्ताव विद्यापीठाची शिफारस नसताना सुद्धा शासनानं 18 मे 2019-21 रोजी चिंचवण येथे महाविद्यालय सुरू करण्यासाठी इरादापत्र निर्गमित केलं. या आदेशाला अजिंठा संस्थेनं याचिका दाखल करून आव्हान दिलं आणि सदर याचिकेच्या सुनावणीवेळी शासनातर्फे विद्यापीठ कायद्याअंतर्गत अपवादात्मक कारणासाठी सदर मान्यता दिल्याचं सांगण्यात आलं.
या सगळ्या गोष्टी घडल्या, परंतु जर अशाच पद्धतीचं जर वातावरण राहिलं तर पुढे आपल्या संस्थेला मान्यता कशी मिळणार, इरादापत्र कसं मिळणार या चिंतेत आता सत्तार फॅमिली आहे. उभय युक्तिवादानंतर खंडपीठानं हा बचाव अमान्य केला आणि कुठलेही सबळ असं अपवादात्मक कारण दर्शवलेलं नसल्यानं या ठिकाणी शासनाचे प्रतिपादन त्यांनी नाकारले. आता दुसरी महत्वाची बाजू जर आपण बघितली तर याचिकाकर्त्या संस्था जी होती या संस्थेचा प्रस्ताव नाकारण्याचा निर्णय मनमानी स्वरूपाचा असल्याचे निरीक्षण करण्यात आलं. या सगळ्या गोष्टी सत्तार यांना नक्कीच धक्का देणाऱ्या आहेत. आपल्या संस्थेचं इरादापत्र रद्द होतं ही काही चांगली गोष्ट नाही. या निर्णयाला मनमानी स्वरूपाचं असल्याचं निरीक्षण केलं आणि ते निरीक्षण नोंदवण्यात आलं. याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट विजय लटंगे यांनी काम बघितलं आणि शासनातर्फे शासकीय अभियोक्ता DR कोरडे यांनी काम बघितलं. आता सत्तार यांच्या संस्थेचं इरादापत्र या सगळ्या गोष्टी रद्दबातल झाल्यानंतर abdul sattar आणि समीर सत्तार कुठलं महत्वाचं पाऊल उचलतात हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.